नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पण असे एकदा स्वागत करतो Organic mahitiमध्ये. आणि सध्या तुम्ही टीव्हीवरती पाहतच असाल महायुती 225 प्लस आणि जी महाविकास आघाडी आहे 55वरती सध्या चालू आहे आणि अदर 8वरती चालू आहे सध्या 288 पैकी. तरी याच्या निर्णयावरून तर कळत आहे की महायुतीचं सरकार बनणार आणि या निर्णय तर आता बदलणार नाहीत, कारण राऊंड्स पुढे भरपूर गेलेले आहेत. तर याच्यावरून आता आपण जी BJPची हिस्ट्री आहे, इतिहासामध्ये त्यांनी जे कर्जमाफी दिली आहेत त्याच्यावरून प्रिडिक्ट करूयात की आपण 2025मध्ये आता त्यांचं सरकार बनल्याच्या नंतर ते कर्जमाफी कशा पद्धतीने त्याच्यामध्ये अटी नियम लावतील. तर सर्वप्रथम रिन्युअल, तुम्हाला जर आता रिन्युअल करायचं ठरवलं असेल, कर्ज परतफेड रिन्यू करायचं असेल तर प्लीज करू नका, अवॉइड करा, कारण शक्यता जास्तीत जास्त आहे ज्यांचं थकबाकीचं कर्ज आहे त्यांचं माफ होईल आणि त्यांचा इतिहास बघता 1.5 लाख ते 2 लाखपर्यंतचं कर्ज माफ होईल आणि रिन्युअल झालेलं असेल तर कमी चान्स असतील की ते कर्ज माफ होईल, तशी अट टाकू शकतात ते. आणि ते तारखेवर पण अट टाकणार हे फिक्स आहे, कारण मागल्या वेळेस जी कर्जमाफी दिली होती त्याच्यामध्ये ही तारीख होती जी की 2016 जून काहीतरी 2016च्या पुढले कर्ज आणि 17च्या मधले याच्यामधले कर्जच माफ होतील अशी अट ही देण्यात आलेली होती. आणि तरी ते झालं. तुमचे आता सध्या सरसकट करतील किंवा काही नोंदणी करून तसं काय असेल तर या चॅनलवरती तुम्हाला त्याचाही अपडेट मिळेल, म्हणून ते खाली सबस्क्राईब बटन आहे ते पूर्णपणे क्लिक करा, फ्रीमध्ये आहे. तुम्हाला लवकरात लवकर सर्वप्रथम एक आम्ही पोस्ट टाकतो, यूट्यूब जेव्हा ओपन कराल तुम्ही लगेचच ती पोस्ट समोर येईल, त्याच्यावरनं तुम्हाला माहिती मिळेल, अपडेट मिळेल आणि व्हिडिओवरनं पण. म्हणून सबस्क्राईब बटन दाबलं नसेल अजून तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आवश्यक कागदपत्रे तर तुम्हाला माहितीच आहे, 7/12 आणि आधार कार्ड, बँक पासबुक जे की लिंक असलेलं पाहिजे आणि ते सर्व. आणि जे 1,500 ते 2,100 रुपये आहे लाडकी बहीण, त्याच्यावरतीही आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यासाठीही जे आपण महत्त्वाची भूमिका आहे ते मिळावेत पैसे म्हणून तेही तुम्हाला करणं आवश्यक आहे, तेही सर्व पूर्ण सांगितलेलं आहे. तरी तुम्हाला कमेंटमध्ये कळवा की तुमच्या जे तालुका आहे तिथे कुठल्या पार्टीची सत्ता झाली, म्हणजे कुठल्या पार्टीचा आमदार आहे, BJP, Congress, Shiv Sena, Rashtrawadi किंवा दुसऱ्या कुठल्या पक्षाचा? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.